गेटवर दिसत नव्हत्या.
घे घे कल्पेश.
उलट त्यांना इकडे उभा करा.
थांबा थांबा, एक मिनिट, ग्रुप फोटो.
योगेश, रिटेक घे कोणाला तरी.
मॅम, एक ग्रुप फोटो, ग्रुप.
परत झाकला गेला.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीराय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि एकदन्ताय.
मग केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, की महिला आपल्या स्वावलंबी कशा होतील याच्यासाठी त्यांना बाजारपेठ कसं उपलब्ध करता येईल या माध्यमातून महापालिका संयुक्त हा कार्यक्रम की त्यांच्या जे काही त्यांचं खाद्यपदार्थ असतील, त्यांचे डिझायनर असतील, वेगवेगळ्या कला असतील, त्या कलाच्या माध्यमातून त्यांना एक व्यासपीठ हा उभं करून देत आहे. म्हणून महापालिकेचा मनोपूर्वक मी धन्यवाद देतो की हा दरवर्षी आपण कार्यक्रम घेता. तसा आपला हा खानदेश महोत्सव आणि एक बहिणाबाई महोत्सव पण गटांना संधी मिळत असते. आणि आज या खानदेश महोत्सवाच्या माध्यमातून ज्या ज्या महिलांनी इथे सहभाग घेतला आहे त्यांचंही मी मनपूर्वक स्वागत करतो आणि जनतेला आवाहन करतो की आपण त्यांना चांगला प्रतिसाद द्यावा. आज खरं पाहिलं असेल तर त्या माध्यमातून आपण खानदेश म्हटलं तर बऱ्याच संस्कृती आपल्या आहे. जसं सर्वात मेन असेल तर शून्याचा शोध आपल्या जळगाव जिल्ह्यातून पाटणादेवी इथे लागलेला आहे. ही खानदेश त्याची ओळख आपल्या जळगाव जिल्ह्यामधून झालेली आहे. आज दुसरं चोपड्यामध्ये उनपदेव असेल तिथे गरम पाण्याचा झिरा तिथे आहे. अजिंठा लेणी आपल्या खानदेशला लागून आहे. अशा अहिल्याबाई होळकरांची एक वीर तिथे आपण तरसोद फाट्यावरती आणि असे कितीतरी आपण मसादला गेलं तर भीमकुंड आहे तिथे, भीमाने राक्षसाचा वध तिथे केलेला आहे. ही आणि बहिणाबाईच्या कवितेतून सुद्धा आपली खानदेशची ओळख निर्माण झालेली आहे. अमळनेरला साने गुरुजी असतील त्यांच्या निमित्ताने आपल्याला खानदेशची ओळख आहे. आणि ह्या राष्ट्रीय पुरुषाच्या खूप ज्यांनी योगदान दिलेले, झाशीची राणी असेल, पारवा पारव्याला तो किल्ला होता त्या माध्यमातून झाशी राणी असेल, अशा कितीतरी पूर्वजांच्या लोकांच्या माध्यमातून आपली खानदेशची ओळख आहे. एवढंच नाही तर आपल्या खाण्यापासून म्हणजे आपली ओळख राहिलेली की जर खानदेशचं काय फेमस असेल तर भरीत, दुसरी शेवभाजी, कळण्याची भाकर, बिबडे, पुरणपोळी असे कितीतरी खाद्यपदार्थ सुद्धा मला वाटतं खानदेशची ओळख. साहेब, आम्ही जळगावची ओळख म्हणून नागपूर आणि मुंबईला एक खानदेशची ओळख म्हणून भरीत आणि शेवभाजी ही जी पार्टी देतो ही आमची विशेष खानदेशची ओळख आहे जळगावची. आणि याचा आम्हाला अभिमान आहे की ही ओळखमुळे आमच्या भरतामुळे, शेवभाजीमुळे, बिबड्यांमुळे हे जळगाव ओळखलं जातं ते आहे. आणि असे कितीतरी पदार्थ असतील तर मला वाटतं एवढंच नाही, कलाकारमध्ये सुद्धा असेल की <clears throat> नगरदेवाचे शाहीर म्हणून आहेत, त्या शिवाजी पाटील जे शाहीर आहेत ती ओळख सुद्धा आपल्या खानदेशची. असे कितीतरी कलाकार आपल्या जळगाव जिल्ह्यातून झालेले आहेत, खानदेशमधून झालेले आहेत. आणि मला